प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची यादी जाहीर झालेली आहे. विराट कोहली, दीपा कर्माकर, साक्षी मलिक, अनुराधा पौडवाल यांना पद्मश्री जाहीर झालेले आहेत. प्रशांत कदम आपल्याबरोबर आहे. प्रशांत, कोण कोण आहेत यावर्षीच्या या यादीमध्ये?
प्राजक्ता, अजून अधिकृतपणे पद्म पुरस्कारांची घोषणा जी आहे ती सरकारनं केलेली नाहीये, पण जी नावं आपल्याला कळत आहेत ती सूत्रांच्या हवाल्यानुसार कळत आहेत.
हा.
आणि जसं खेळाच्या सगळ्या स्पर्धांमध्ये असतं की पहिल्यांदा 3 नंबरची नावं जाहीर होतात, नंतर 2 नंबरची आणि नंतर 1 नंबरची, तर तशाच पद्धतीची आता ही जी नावं आपल्याला कळत आहेत ही पद्मश्री पुरस्काराची आहेत.
हम्म.
याच्यानंतर पद्मभूषण आणि पद्मविभूषणची देखील नावं जाहीर होणार आहेत. आणि जसं आपण पहिल्यापासून सांगतोय की त्याच्यामध्ये यावेळी शरद पवार यांच्या नावाची देखील यांचं देखील नाव असणार आहे.
हम्म.
तर पद्म पुरस्कारामध्ये सध्या जी आपल्याला नावं समजलेली आहेत त्याच्यानुसार क्रिकेटपटू विराट कोहली, त्याच्यानंतर ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी साक्षी मलिक, दीपा कर्माकर, त्याच्यानंतर गायिका अनुराधा पौडवाल आणि कैलाश खेर यांच्याशिवाय शेफ संजय कपूर आणि ॲथलीट विकास गौडा यांची नावं आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
शिवाय भावना सोमय्या ज्या फिल्म क्रिटिक आणि हिस्टोरियन म्हणून देखील माहिती आहेत त्यांचं नाव या पुरस्कारांच्या यादीमध्ये आहे. ही सगळी नावं जी आहेत ती पद्मश्री पुरस्कारासाठीची आहेत आणि हे लक्षात घ्यायला पाहिजे की अजून मोठी नावं याच्यापेक्षा पद्मभूषण, पद्मविभूषणसाठी जाहीर होणार आहेत. कारण सरकारनं यावेळी एक वेगळी प्रक्रिया राबवलेली होती, लोकांच्याकडून ऍप्लिकेशन्स मागवलेले होते, ऑनलाईन प्रक्रिया करण्यात आलेली होती, जेणेकरून याच्यामध्ये अधिक पारदर्शकता यावी आणि वेगवेगळी लोक समोर यावीत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे यावेळच्या यादीमध्ये काय आणखीन कोणाची नावं असतील याच्याबद्दलची उत्सुकता जी आहे ती अजूनही कायम आहे. आणि एक माहिती जी अजून कळतीये ती म्हणजे यावेळी भारतरत्न पुरस्कार हा जो सर्वोच्च नागरी सन्मान देशातला मानला जातो तो कदाचित यावेळी जाहीर होणार नाही.
हा. हा. हा.
प्राजक्ता.
मात्र ही जी नावं आहेत ती कधीपर्यंत पूर्ण यादी समोर येऊ शकते? नावं कधीपर्यंत फायनल होऊ शकतात?
26 जानेवारीच्या पूर्वसंध्येलाच खरं तर ही नावं जाहीर होत असतात.
हा.
मागच्या वेळी ही नावं थोडीशी सकाळी म्हणजे दुपारीपर्यंत अगदी 12:30-1 पर्यंत पूर्णपणे यादी आलेली होती.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र अजूनपणे गृह मंत्रालयाकडून, कारण हेच डिपार्टमेंट गृह मंत्रालय जे आहे ते या सगळ्या नावांची अंतिम यादी जी आहे ते जाहीर करत असतं, त्यांच्याकडून अजून यादी जाहीर झालेली नाहीये.
हम्म. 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 हम्म.
मात्र जे ऑफिशियलची आपण बोलतोय किंवा जे सोर्सेसशी बोलतोय त्याच्यातून ही नावं पक्की आहेत आणि यांना पद्मश्री पुरस्कार आहे.
हम्म.
आणि जे महाराष्ट्रासाठी सगळ्यात महत्वाची बाब, कारण काही लोकांनी त्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करायला सुरुवात केलेली आहे, मात्र शरद पवार यांना 100% यावेळी पद्म पुरस्कार मिळणार.
अगदी. प्रशांत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहूयात सध्या जी नावं समोर येतात, ज्यांची चर्चा सुरू झालेली आहे ती आहेत हॉकीपटू श्रीजेश, ॲथलीट विकास गौडा, चित्रपट समीक्षक भावना सोमय्या हे पद्मश्रीचे यावेळचे मानकरी असतील. शेफ संजीव कपूर, गायक कैलाश खेर आणि गायिका अनुराधा पौडवाल यांना देखील यावेळचा पद्मश्री पुरस्कार दिला जाणार आहे. तर क्रिकेटर विराट कोहली, महिला कुस्तीपटू साक्षी मलिक आणि जिम्नॅस्ट दीपा कर्माकर या देखील यावेळच्या पुरस्काराच्या मानकरी असतील. मात्र अजूनही अधिकृतपणे गृह मंत्रालयाने ही यादी दिलेली नाहीये.